नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधीतरी येतोच, तो म्हणजे क्षमा. आपल्याकडे आज संदर्भ म्हणून Vidyavachaspati Vidyanand यांचा एक लेख आहे, क्षमाशक्तीचे सामर्थ्य, मुक्तीचा मार्ग. आणि या लेखाच्या आधारे आपण जरा खोलात जाऊन समजून घेऊ की क्षमा करणं हे नक्की गरजेचं का आहे आणि त्याहून महत्त्वाचं, ही जी क्षमाशीलता आहे ती वाढवायची कशी. कारण बघा, अपमान असेल, विश्वासघात असेल, अन्याय असेल, या गोष्टींमुळे मनावर ओरखडे उमटतातच, खोलवर जखमा होतात. हे आपण सगळेच अनुभवतो.
अगदी खरंय. आणि होतं काय की या जखमांमुळे मनात राग, दुःख, कधीकधी तर द्वेष अशा भावना साठून राहतात. विद्यानंद यांच्या मांडणीत एक गंमत आहे. ते म्हणतात की वरवर आपण कदाचित शांत दिसू, अगदी नॉर्मल वागू, पण आतून आपलं मन आहे ना, ते या नकारात्मक भावनांनी पोखरलं जातं. म्हणजे एक प्रकारची विषारी बनत जातं. आणि त्यांच्या लेखनातला एक महत्वाचा मुद्दा असा आहे की या मानसिक विषावर ना क्षमा हेच एकमेव प्रभावी औषध आहे. पण मग ही क्षमा म्हणजे काय आणि ती काम कशी करते, यावरच आज आपण जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. चला, याचा जरा खोलवर विचार करूया. विद्यानंद यांच्या लेखनातली मला वाटते सगळ्यात महत्त्वाची कल्पना ही आहे की क्षमा म्हणजे काय, तर समोरच्याने जी चूक केलीये तिला बरोबर म्हणणं नाही किंवा ती विसरून जाणं असंही नाही.
बरोबर.
तर त्या चुकीमुळे आपल्या मनावर जे नकारात्मक भावनांचं ओझं तयार झालंय ना, त्यातून स्वतःला मोकळं करणं. ते लेखात अगदी स्पष्ट म्हणतात की खरी क्षमा ही दुसऱ्याला फायदा देण्यासाठी नाहीये, तर ती मुख्यतः स्वतःच्या हृदयाला त्या भारातून, त्या ओझ्यातून मुक्त करण्यासाठी आहे.
अगदी, स्वतःसाठी.
आणि त्यांनी यासाठी एक खूप समर्पक उदाहरण वापरलंय. राग मनात धरून ठेवणं म्हणजे कसं आहे, जणू काही आपण हातात पेटलेला निखारा म्हणजे अंगारा धरून ठेवलाय आणि तो दुसऱ्यावर फेकायचा विचार करतोय. पण ह्या प्रयत्नात दुसऱ्याला चटका बसेल की नाही ते माहीत नाही, पण आपले स्वतःचे हात मात्र नक्की भाजणार. हा जो दृष्टिकोन आहे ना, की राग हा दुसऱ्याला त्रास देण्याऐवजी आधी आपल्याच जाळतो, याबद्दल अजून काय सांगता येईल?
हे उदाहरण खरंच खूप छान आहे आणि ते क्षमेमागचं जे मूळ तत्व आहे ना, ते अगदी स्पष्ट करतं. मनात राग, द्वेष किंवा सुडाची भावना बाळगणं हे एक प्रचंड मोठं मानसिक आणि भावनिक ओझं आहे खरं तर.
हो.
विद्यानंद यांच्या विचारानुसार क्षमेचा जो पहिला उद्देश आहे तो समोरच्या व्यक्तीला बदलणं किंवा तिला शिक्षा देणं हा नाहीच आहे.
अच्छा.
तर ह्या ओझ्यातून स्वतःची सुटका करून घेणं ही खऱ्या अर्थाने स्वतःच्या मुक्तीसाठी केलेली एक कृती आहे.
स्वतःच्या मुक्तीसाठी.
हो. आणि यामुळे काय होतं तर आपलं लक्ष आहे ना, ते त्या व्यक्तीने काय केलं, ती कशी वागली यावरून हटतं.
बर.
आणि आपल्या स्वतःच्या आतल्या शांततेकडे, आपल्या मानसिक आरोग्याकडे वळतं. लेखात जसं म्हटलंय, अनेकदा आपण बाहेरून शांत दिसतो, पण आतून एक प्रकारची अस्वस्थता असतेच.
हा.
एक प्रकारचं भावनिक विष साठलेलं असतं. क्षमा ही प्रक्रिया त्या विषाला बाहेर काढायला किंवा निदान त्याचा जो प्रभाव आहे तो कमी करायला मदत करते. म्हणजे बघा, आपण परिस्थिती नाही बदलू शकत कदाचित, पण त्या परिस्थितीचा आपल्या मनावर होणारा परिणाम नक्कीच बदलू शकतो. हा विचार यात आहे.
हे ऐकायला खूप पटतंय, म्हणजे अगदी लॉजिकल वाटतं. पण अनेकदा असं होतं ना की हे सगळं ठीक आहे बोलायला, पण प्रत्यक्ष आयुष्यात जेव्हा खरंच खूप खोलवर दुःख झालेलं असतं, तेव्हा हे करणं प्रचंड कठीण वाटतं. तर मग प्रश्न येतो की हे प्रत्यक्षात आणायचं कसं? म्हणजे विद्यानंद यांनी यावर काही सांगितलंय का की ही क्षमाशक्ती वाढवायची कशी? काही ठोस मार्ग आहेत का?
हो, त्यांनी यावर विचार केलाय आणि क्षमा करण्याची जी क्षमता आहे ती वाढवण्यासाठी एक, काय म्हणतात त्याला, त्रिसूत्री किंवा तीन टप्प्यांचा मार्ग सुचवला आहे. आता हा काही असा जादूचा फॉर्म्युला नाहीये, पण एक दिशादर्शक आराखडा नक्कीच आहे.
अच्छा, तीन टप्पे. ओके, त्यातला पहिला टप्पा कोणता आहे?
पहिला टप्पा आहे मनाची कबुली. याचा अर्थ अगदी सरळ आहे. आपल्या मनात जे काही दुःख आहे, राग आहे, वेदना आहे, तिला दाबून नाही टाकायचं किंवा छे छे मला काहीच वाटलं नाही असं नाही म्हणायचं. तर प्रामाणिकपणे स्वीकारायचं, स्वतःशी कबूल करायचं की हो, मला त्या व्यक्तीच्या वागण्याने किंवा बोलण्याने त्रास झाला आहे, मला वेदना झाली आहे. पण फक्त इथेच थांबायचं नाहीये. त्याला एक सकारात्मक जोड द्यायची आहे की पण मी ही वेदना, हा राग, हे ओझं आयुष्यभर माझ्यासोबत वाहणार नाही.
म्हणजे भावना नाकारायची नाही, पण तिला धरूनही बसायचं नाही.
पण हे एवढं महत्वाचं का वाटतं त्यांना? म्हणजे फक्त कबुली देऊन काय होतं? मला वाटतं विद्यानंद यांच्या लेखनातून असं सूचित होतं की भावना दाबून ठेवल्याने त्या जातात कुठे, त्या नष्ट नाही होत. उलट त्या मनात अजून खोलवर रुजतात आणि मग जास्त त्रास देतात. म्हणजे कसं, जणू काही आपण कचरा उचलून कार्पेटखाली ढकलतो. त्याने तो दिसत नाही, पण तो घरातच राहतो आणि कुजतो, तसंच काहीसं. त्यामुळे वेदनेची प्रामाणिक कबुली देणं हा त्या नकारात्मक ऊर्जेला एक मोकळी वाट करून देण्याचा पहिला आणि खूप महत्वाचा टप्पा आहे. ही एक प्रकारे शुद्धीकरणाच्या प्रक्रियेची सुरुवात आहे असं म्हणता येईल. हे स्वतःच्या भावनांशी प्रामाणिक राहण्याचं पहिलं पाऊल आहे, जे पुढच्या प्रवासासाठी खूप गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे आधी स्वीकार, मग सुटका. ओके, आता दुसरा टप्पा कोणता आहे?
दुसरा टप्पा आहे हृदय शुद्ध करण्याची प्रार्थना. यात ना एक प्रकारची मानसिक क्रिया किंवा चिंतन आहे. म्हणजे डोळे मिटून शांत बसून ज्या व्यक्तीबद्दल मनात राग आहे त्या व्यक्तीचा चेहरा किंवा ती घटना मनात आणायची आणि स्वतःच्या मनाला उद्देशून म्हणायचं की मी तुला क्षमा करतो किंवा करते. भूतकाळात जे घडलं त्याने जी नकारात्मकता निर्माण झालीय ती मी आता सोडून देत आहे. माझ्या हृदयात, माझ्या मनात आता फक्त शांततेचा आणि प्रेमाचा प्रकाश राहू दे.
ही एक प्रकारची पॉझिटिव्ह अफर्मेशन किंवा व्हिज्युअलायझेशन सारखं झालं. पण लेखात असंही म्हटलंय की हे सुरुवातीला खूप म्हणजे कृत्रिम वाटेल किंवा कठीण जाईल.
हो, नक्कीच.
पण रोज सराव केला तर मन हळूहळू हलकं होतं.
या सरावाच्या महत्वावर थोडं अजून सांगाल का? हे कसं काम करत असेल असं वाटतं लेखकाला?
नक्कीच. मला वाटतं विद्यानंद इथे नकळतपणे जे आधुनिक मानसशास्त्र आहे त्यातल्या विचारांना स्पर्श करतायत. व्हिज्युअलायझेशन आणि अफर्मेशन या दोन्ही गोष्टी आपल्या मेंदूवर आणि आपल्या भावनिक स्थितीवर परिणाम करतात हे आता सिद्ध झालंय. जरी सुरुवातीला ते फक्त म्हणण्यापुरतं वाटलं तरी नियमित सरावाने काय होतं, आपल्या मनातले जे विचारांचे पॅटर्न्स आहेत आणि भावनिक प्रतिक्रिया आहेत त्या हळूहळू बदलायला मदत होते. या प्रार्थनेचा किंवा चिंतनाचा उद्देश दुहेरी आहे असं त्यांच्या लेखनातून जाणवतं. एकतर नकारात्मक भावनांना सक्रियपणे सोडून देण्याचा संकल्प करणं आणि दुसरं, ती जी जागा रिकामी झालीय मनातली तिथे जाणीवपूर्वक शांतता आणि प्रेमाचा प्रकाश भरण्याची कल्पना करणं. ही एक प्रकारे मनाची मशागत करण्यासारखी प्रक्रिया आहे. जसं शेतकरी नाही का वारंवार जमीन नांगरतो, तसा हा रोजचा सराव मनाला नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे वळवायला मदत करतो असं लेखक सुचवतात.
बरोबर.
आणि यात सातत्य म्हणजे रोज करणं हे महत्वाचं आहे.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ही एक ॲक्टिव्ह मानसिक कसरत आहे. आता तिसरा आणि शेवटचा टप्पा कोणता आहे?
तिसरा टप्पा कदाचित सगळ्यात आव्हानात्मक आहे, पण तितकाच परिवर्तनीय म्हणजे बदल घडवणारा असू शकतो. तो आहे द्वेषाऐवजी करुणा.
करुणा.
हो. यात असा विचार करायचा आहे की ज्या व्यक्तीने आपल्याला दुखावलं आहे ती व्यक्ती कदाचित स्वतःच्या अज्ञानामुळे किंवा असुरक्षिततेमुळे किंवा स्वतःच्या काही त्रासांमुळे तशी वागली असेल. लेखातलं एक वाक्य खूप महत्वाचं आहे, ज्याने तुम्हाला दुखावला तो स्वतःही अज्ञानामुळे त्रस्त आहे.
हा विचार पचायला थोडा जड जाऊ शकतो खरं तर. म्हणजे ज्याने आपल्याला त्रास दिला त्याच्याबद्दल सहानुभूती किंवा करुणा कशी बाळगायची, हे तर त्याच्या चुकीचं समर्थन केल्यासारखं नाही का होणार? यावर लेखक काय म्हणतात?
हा मुद्दा खराच खूप नाजूक आहे आणि गैरसमज होण्याची शक्यता असतेच. पण मला वाटतं विद्यानंद यांच्या म्हणण्याचा अर्थ असा नसावा की चुकीच्या वागण्याला आपण योग्य ठरवावं. उलट करुणेचा जो दृष्टिकोन आहे तो मुख्यतः आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी आहे. जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीकडे अज्ञानाने त्रस्त किंवा स्वतःच्या दुःखाने ग्रासलेला अशा नजरेतून पाहण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपल्या मनात त्या व्यक्तीबद्दल जो तीव्र राग किंवा द्वेष असतो ना, तो काही प्रमाणात का होईना पण निवळायला मदत होते.
अच्छा.
या दृष्टिकोनामुळे काय होतं तर आपला जो भावनिक प्रतिसाद आहे तो बदलतो. आपण केवळ रागाने प्रतिक्रिया देण्याऐवजी परिस्थितीकडे थोडं त्रयस्थपणे पाहू शकतो. लेखात म्हटल्याप्रमाणे अशा करुणेच्या नजरेतून पाहिलं की रागाचा डोंगर आपोआप कोसळतो. ही करुणा त्या व्यक्तीच्या कृतीसाठी नाहीये, तर त्या व्यक्तीच्या संभाव्य आंतरिक स्थितीसाठी असू शकते.
ओके.
यामुळे आपल्याला त्या घटनेपासून भावनिकदृष्ट्या थोडं दूर व्हायला आणि स्वतःच्या शांततेवर लक्ष केंद्रित करायला मदत मिळते. हे कुठेतरी एका मोठ्या मानवी समजुतीकडे घेऊन जातं की माणसं चुका करतात, ती अपूर्ण असतात आणि अनेकदा त्यांचं वागणं त्यांच्या आतल्या त्रासांचं प्रतिबिंब असतं.
म्हणजे हे तीन टप्पे, वेदनेची कबुली, मग हृदयशुद्धीची प्रार्थना आणि मग करुणा, हे एकामागून एक येतात. पण हे इतकंच सरळ म्हणजे लिनियर पद्धतीनं नेहमी शक्य होईल का? म्हणजे कधीकधी पुन्हा राग येणारच ना, की परत पहिल्या टप्प्यावर येणार आपण?
निश्चितच. मला वाटतं विद्यानंद हे एक आदर्शवत मार्गचित्र देत आहेत, पण मानवी भावना काही अशा सरळ रेषेत नसतात, नाही का?
बरोबर.
कदाचित आपल्याला या टप्प्यांमधून पुन्हा पुन्हा जावं लागेल. कधी पहिल्या टप्प्यावर अडकू, कधी तिसरा टप्पा अगदी अशक्य वाटेल. पण महत्वाचं काय आहे तर क्षमा ही एक प्रक्रिया आहे, ती एका क्षणात होणारी घटना नाही. आणि या प्रक्रियेत सातत्य आणि स्वतःबद्दल पण थोडी सहानुभूती असणं गरजेचं आहे, असं त्यांच्या एकूण मांडणीवरून वाटतं.
एकंदरीत या सगळ्या चर्चेचा सार काय निघतो? विद्यानंद यांच्या मते क्षमाशीलतेच्या या प्रवासातून शेवटी काय मिळतं? त्यांनी शेवटी एक खूप सुंदर विचार मांडलाय, जिथे क्षमा आहे तिथे प्रेम आहे आणि जिथे प्रेम आहे तिथे परमेश्वर आहे. याचा अर्थ फक्त मानसिक शांतता मिळवणे इतकाच आहे की त्या पलीकडेही काही आहे?
विद्यानंद यांच्या लेखनानुसार क्षमेचा मार्ग निवडण्याचे परिणाम खूप दूरगामी आहेत. ते फक्त नकारात्मक भावनांपासून सुटका मिळण्यापुरते नाहीत. जेव्हा आपण क्षमा करतो तेव्हा आपण फक्त भूतकाळातलं ओझं उतरवत नाही, तर आपण वर्तमान आणि भविष्यासाठी एक सकारात्मक जागा निर्माण करतो.
अच्छा.
याचा थेट परिणाम म्हणजे लेखात म्हटल्याप्रमाणे आयुष्यातील सर्व नाती सुधारण्याची शक्यता निर्माण होते. कारण मनात द्वेष नसला की आपण इतरांशी अधिक मोकळेपणाने, अधिक प्रेमाने वागू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं मन अधिक प्रसन्न आणि पवित्र होतं. त्यामुळे केवळ मानसिक शांतताच नाही, तर एक प्रकारची आंतरिक शुद्धता येते, एक भावनिक परिपक्वता येते. आणि ही निवड जाणीवपूर्वक करावी लागते. म्हणूनच ते म्हणतात, आजपासून ठरवा, मी क्षमा करीन कारण मी शांततेचा आणि प्रकाशाचा मार्ग निवडलाय. ही एक प्रकारची स्वतःशी केलेली वचनबद्धता आहे, जी आपल्या संपूर्ण अस्तित्वावर सकारात्मक परिणाम करू शकते.
तर विद्यानंदन यांच्या विचारांमधून आज आपण क्षमेचा एक वेगळा, अधिक खोल अर्थ समजून घेतला. क्षमा म्हणजे दुर्बलता नाहीये, तर स्वतःच्या मानसिक स्वातंत्र्यासाठी उचललेले एक धाडसी पाऊल आहे. आणि क्षमा म्हणजे दुसऱ्याला माफ करण्यापेक्षा जास्त स्वतःला भूतकाळाच्या ओझातून मुक्त करणं आहे. ह्या मुक्तीसाठी त्यांनी तीन महत्त्वाचे टप्पे सांगितले. झालेली वेदना प्रामाणिकपणे स्वीकारणं म्हणजे मनाची कबुली, सकारात्मक विचारांनी आणि प्रार्थनेने मन शुद्ध करण्याचा प्रयत्न करणं, हृदयशुद्धीची प्रार्थना, आणि शक्य झालं तर द्वेषाच्या जागी करुणेची भावना आणण्याचा प्रयत्न करणं.
ह्यातून मिळणारी जी आंतरिक शांतता आहे, सुधारलेले नातेसंबंध आहेत आणि एकंदरीत आयुष्यातला जो सकारात्मक बदल आहे, हे या प्रवासाचं फळ आहे असं या लेखातून स्पष्ट होतं.
अगदी. आणि या चर्चेतून दोन विचार माझ्या मनात घोळत आहेत, जे कदाचित श्रोत्यांनी पुढे घेऊन जावेत. पहिला, आज आपण एखाद्या अगदी छोट्याशा किरकोळ गोष्टीबद्दल जी काही नाराजी मनात असेल, त्यासाठी फक्त पहिला टप्पा वापरून पाहू शकतो का?
हां.
म्हणजे त्या त्रासाची किंवा मनस्तापाची फक्त स्वतःजवळ कबुली देऊन त्याला उगाळत न बसता सोडून देण्याचा एक छोटासा प्रयत्न.
म्हणजे सुरुवात करायला.
हो, अगदी सुरुवात. आणि दुसरा जरा मोठा विचार, अज्ञानामुळे त्रस्त असलेल्या व्यक्तीबद्दल करुणा बाळगण्याचा जो तिसरा टप्पा आहे, त्याचा परीघ आपण वैयक्तिक पातळीवरून सामाजिक पातळीवर नेऊ शकतो का?
अच्छा, सामाजिक पातळीवर.
हो, म्हणजे समाजात जे गैरसमज दिसतात किंवा गटतटांमधला द्वेष दिसतो, यांकडे पाहताना या करुणेच्या दृष्टिकोनाचा काही उपयोग होऊ शकेल का? म्हणजे समोरच्या समूहाला केवळ वाईट न म्हणता त्यांच्या कृतीमागे काही अज्ञान, भीती किंवा त्यांचा काही त्रास असू शकेल का, असा विचार करणं सामाजिक सलोख्यासाठी काही मदत करेल का? म्हणजे यावर विचार करायला नक्कीच वाव आहे असं मला वाटतं.
निश्चितच. खूप विचार करण्यासारखे मुद्दे आहेत हे. या सखोल विचार मंथनात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.